आमच्या एका कार्यकर्त्याला आम्ही काजू कतली दिली, पण तो काही घेतच नव्हता. त्याला खूप फोर्स केला तरीसुद्धा घेत नव्हता आणि काही बोलतसुद्धा नव्हता. शेवटी आम्ही त्याला काजू कतली नाही द्यायचं ठरवलं. तितक्यात तो बाहेर गेला आणि एका मिनिटात परत आला आणि म्हणाला, "अबे मॅड आहे का लेका, तुझ्या त्या काजू कतलीसाठी खर्रा थुकणार होतो का मी?" त्यामधल्या एका मिनिटात तो आमचा कार्यकर्ता तोंडातला खर्रा थुकायला बाहेर गेला होता. हा प्रसंग आहे विदर्भातला. प्रसंग जरी काल्पनिक वाटत असला तरी असले प्रसंग येथे रोजच घडतात.
खर्रा विदर्भाची शान आहे. मी तर म्हणतो, जेवढी ताकद आपल्याला खर्ऱ्यापासून भेटते तेवढी जेवणापासून सुद्धा नाही भेटत.
यावरून इथली खर्ऱ्याची क्रेज किती आहे हे लक्षात येतं. खर्रा म्हणजे तोच जो नागपूर चंद्रपूरला मिळतो, अगदी तोच. मावा वगैरे नाही हा, त्याची जात एकच, पण हा जरा उच्चवर्णीय. सरकारी कार्यालय असो किंवा फ्लॅटच्या पायऱ्यांचा कोपरा, इथल्या भिंती खर्ऱ्याबद्दलचा प्रेम दर्शवतात. इथं नाश्ता आणि खर्रा आता एकाच किमतीत मिळतो. चंद्रपूर ते यवतमाळ, यवतमाळ ते नागपूर रस्त्याच्या कडेला फक्त एका बाजूला दर अर्ध्या किलोमीटरपर्यंत एकाला लागून एक किमान 80 ते 100 टपऱ्या मिळतील. सगळ्याचा धंदा तेजीत आणि कुणातही कसलाच कॉम्पिटिशन नाही. आता हा खर्रा नेमका कुठून आला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर याबाबत आम्ही खर्रा खाऊन दात लाल झालेल्या बुजुर्ग खर्रा एक्सपर्टची भेट घेतली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आधी नागपूरमध्ये पट्टा व्हेरायटी मिळायची, यात काळा तंबाखू असायचा. नंतर पिवळ्या तंबाखूची एंट्री झाली, कारण काळ्या तंबाखूने खर्ऱ्याचा रंग काळा यायचा असा मावा मिळायचा. नागपूरशी जुळलेली प्रसिद्ध खाद्यशैली म्हणजे सावजी. मिलमुळे सावजी खाद्यशैली उदयाला आली आणि त्याच मिलनं खर्राही आणला अशी माहिती मिळते. विदर्भात काम करणाऱ्या माणसाचं ड्युटी ओव्हरमध्ये काम चालू राहील की नाही याची गॅरंटी नाही, मात्र खर्रा चावणं हे चालू राहील याची मात्र गॅरंटी आहे. खर्रा मिळाल्याशिवाय इथल्या लोकांना एनर्जी मिळत नाही. तर हा मूळ विषय खर्रा. मिलमध्ये कामगार मावा घेऊन जायचे. दिवसा तर काय टेन्शन नव्हतं, पण रात्री मात्र कामगाराचे मावा खायचे वांदे व्हायचे. तोंडात मावाच नाही तर मग काम कसं होणार? त्यातूनच कोणीतरी शोध लावला की माव्यामध्ये पाणी टाकण्याऐवजी फक्त घट्ट चुना आणि काळ्याऐवजी पिवळा तंबाखू टाकायचा. आणि मग प्रयत्न सुरू झाले आणि यशही मिळू लागलं. हा मावा अधिक वेळ टिकू लागला. हाच खर्ऱ्याचा काय तो शोध. कामगार ओल्या माव्याऐवजी खर्रा घेऊन मिलमध्ये जाऊ लागले. खर्रा खाऊन जोमात काम करू लागले. पुढे मिल शेजारी मावाऐवजी सुका म्हणजे खर्ऱ्याची डिमांड होऊ लागली. पुढे मौखिक प्रसिद्धी देऊन संपूर्ण नागपुरात खर्रा वाढला. ही कहाणी किती खरी आणि किती खोटी याची माहिती नाही, पण काही लाल दातांच्या जुन्या सिनियर लोकांकडून याची माहिती मिळाली, म्हणजे ती खरी असू शकते. पण खर्रा नागपूरपासून इतर ठिकाणी पोहोचला. नागपूर ते चंद्रपूर पट्टा आणि नागपूर ते भंडारा गोंदिया या पट्ट्यात जास्त दिसून येतो. वर्धा अमरावती मार्गाने जाताना त्याची क्रेज हळूहळू कमी होत जाते. तर नागपूर चंद्रपूर मार्गावर वरोरापासून पुढे भद्रावती आणि वणीमध्ये त्याची लोकप्रियता आणखी वाढते. खर्रा शौकीनांच्या मते भद्रावतीच्या खर्ऱ्यासारखा खर्रा जगाच्या पाठीवर कुठेच मिळत नाही. विदर्भात खर्ऱ्याची क्रेज अशी आहे की एखादं काम नसलं, बोर झालं की दे खर्रा. माणूस मरत असेल आणि तरी आधी म्हणेल थोडा खर्रा खाऊ दे. पण खर्रा फक्त विदर्भापुरता मर्यादित आहे का? तर असं अजिबात नाही.
तो तिकडे पार लांब आफ्रिकेत जाऊन पोहोचलाय. आफ्रिकेमध्ये विदर्भातून अनेक लोक कामासाठी गेले. तोंडात खर्राच नाही तर काम कसं? यावर जालीम उपाय म्हणून त्यांनी तिथं त्या वस्तू मागवून खर्रा बनवला. पण यांची दानत इतकी की खर्ऱ्याची चटक तेथील लोकांनाही लावली. आफ्रिकेतल्या अनेक देशांमध्ये हा खर्रा पोहोचलाय. नायजेरियामधल्या वर्कर्सने खर्ऱ्याचं साहित्य कृती नेऊन खरा व्यवसाय सुरू केला. आता तिथेही ते प्रमाण खूप सारं आहे. खर्रा अनेकांना व्यवसाय देतो, पण खर्ऱ्याच्या उधारीनं किती घरं बर्बाद झाली. एक साधारण व्यक्ती दिवसाला 3 ते 5 खर्रे खातो. 20 रुपयांचा एक खर्रा दिवसाला 60 ते 100 रुपये खर्च करतो. इकडे तुम्ही कुठल्याही चौकात जा, एक चित्र हमखास दिसेल. एखादा माणूस खर्रा खात असतो तर त्याच्या बाजूला त्याला भाऊ द्या की 2 खाण असं म्हणून खर्ऱ्याच्या पन्नीत हात टाकतो. पुढचा माणूस तेवढ्याच आदराने घ्या की भाऊ असं म्हणतो. आज जात धर्माच्या नावावर लढताना खर्ऱ्यात मात्र कुठल्याही प्रकारे या गोष्टीमध्ये येत नाही. म्हणूनच खर्रा तो एकच धर्म. पण हा मोठा विकार विदर्भातून पार भारताच्या सीमा ओलांडून जगभर गेला. हा नाद कितीही भारी असला तरी हा नाद वाईटच. तर तुम्हाला कशी वाटली खर्ऱ्याची गोष्ट आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती शेअर करा तुमच्या खर्ऱ्याप्रेमी मित्रासोबत. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टीसाठी Maharashtra Roarला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.